जीवितमहिमा विनायक जनार्दन करंदीकर. विनायकांची कविता या नावाने यांच्या कविता संग्रह केलेला आहे. आशावादी राष्ट्रीय सूर आणि देशप्रेमाचे धडे त्यांच्या कवितेतून मिळतात. जीवनात येणाऱ्या संकटांना तोंड देत देत पुढे जावे. आपण गेल्यावरही जगात आपली काहीतरी कीर्ती राहावी. शेवटी या मातृभूमीला श्रेष्ठ समजून कार्य करत राहावे असे या कवितेत सांगितले आहे. आहे जीवित युद्ध विश्वसमरी मोठे सदा चालले. धीरे त्यास लढून नाव जगती ह्या गाजवा चांगले. गोते खाल न चालवा विनवितो त्या मेंढरांचे व्रत. गेल्याचाच करीत शोक बसणे वाईट ही पद्धत. झाले आजवरी महापुरुष जे त्यांची चरित्रे पहा. व्हावे आपणही तयासम तुम्हा लाभेल हो बोध हा. जाताना जग सोडुनी उमटवा मागे पदे आपुली. काळांच्या पुलींनी जनास सरणी घालून द्या चांगली. यासाठी कर जोडुनी बसू नका बांधा कशी कंबर. घाला भीक न संकटा प्रतिदिनी यत्नास व्हा सादर. भाषा प्राकृत उन्नतीस चढवा काया करा अर्पण. आर्यावर्ता हितास द्या सतत सत्कार्यास उत्तेजन. जीवितमहिमा विनायक जनार्दन करंदीकर यांची कविता. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.